हे माहिती आहे आज
हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला तर सुरुवात केली आहे, छोटासा ब्लॉग आज बनवते कारण आज खूप सगळी कामं वगैरे होते आणि आरोही आज झाली आहे डॉक्टर. आरोही डॉक्टर बनली आहे. डॉक्टर काय चाललंय डॉक्टर? ओ डॉक्टर, मला ना ताप येतोय.
आता तुम्हाला इंजेक्शन
अयो अयो, अयो, अगं हे तर कुणी इंजेक्शन देतं का?
आताच देतो.
आता हे बघा, काडी लावली आहे ना, हे टोचते काडी, अशी दाबते अजून जोरात, टोचणार नाही.
आज डॉक्टर
अरे त्याचं तेलगुचं दाखवतोय तन्मय, तन्मय तेलगुचं दाखवते. हा ठेव.
आउच. ओके.
अजून मॅडम ताप येतोय, सर्दी झाली आहे, खोकला झालाय, खोकला येतोय
हे का मी बनवलंय फिफ्टीज बॉक्स.
आणि हा हम्म आणि तनिष्काच्या आता दोन वेण्या घालून बघायच्यात,
आज मी लय खुशी का
हे
तर तिला उद्या शाळेत
अरे परवा एक्झाम आहे.
हे का माझं
हे जमत्यात का ते बघूया. ते रेबिन पण आणतो आणि कंगवा पण आण.
हे का माझं फिफ्टीज बॉक्स
हा तर हे शाळेमध्ये सांगितलं होतं स्कूलमध्ये, तर हा बनवला. अरे आमची डॉली डॉक्टर, थांब जरा, डॉक्टर सेल्फी काढू आपण.
हे जमेल का?
डॉक्टर मॅडम पकडा आहे तुमचं. अगं रे रेबिन म्हणा, पप्पाने आणलेलं त्या दिवशी.
पिंक आणि रेड.
Only red.
ये देखो और मेरा टेस्ट कैसे आया.
टेस्ट होती तर छान झाले, त्याच्यामध्ये राईट आलंय सर्व.
डॉक्टर अंकल, डॉक्टर अंकल बसे लिव्हिंग doctor uncle, doctor uncle.
हो साहेब,
Another book and second one.
doctor madam काय कर, सुई कुठे आहे सुई?
Doctor uncle, doctor uncle.
injection
अगं सारखं
तोंड तिचं एकदम सिरियस होऊन.
तर हे बाल आता माझ्या चेंज होणार आहे, न्यू रूप.
डॉक्टर अंकल, डॉक्टर अंकल.
डॉक्टर मॅडम मग किती पेशंट आले आज?
एक हजार
हजारो पेशंट आले आणि हजार रुपये भेटले.
एक हजार पेशंट.
असा फोटो एक हजार.
किती पेशंट आले तुझ्याकडं? एक हजार पेशंट.
तर मग इथं बस, इथं
वा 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 वा, व्हेरी गुड.
कुठं बसू मी?
या का मला पैसे पण भेटले. या का ह्याच्यात काय काय?
चला ह्या रेबिन आणलं तनिष्काने. ये हां रेबिन आणले, बघू आज दोन वेण्या घालून तनिष्का कशी दिसते ते. चल इथंच बस, कुठं बसतेस बघूया.
कुठं बसू? इथं.
आई माझ्या घालायची पहिलं, मी अजून तनिष्काच्या पहिल्यांदाच घालते कारण तिचं कसं हेअर कट आहे त्याच्यामुळे दोन वेण्या घालायची काही गरज नाही. पण आता मॅडमना केस वाढवायचे त्याच्यामुळे मग म्हटलं की बघूया चला आता जमतंय का ते, कारण मी तर कधी घातले नाही.
डॉक्टर अंकल, डॉक्टर हळू.
मग गुत्ता काढायला नाही आला, पुन्हा अजून दुसऱ्याने हात लावला की तिला जमत नाही.
डॉक्टर अंकल, डॉक्टर दीदी तुला लावू सुई?
आता काय करू नको.
बघूया आता.
डॉक्टर डॉक्टर
खरं
तो सीन बघून हसायला.
हा
कोण?
अच्छा तो
अरे
अरे जरा गप बसा रे, यांचं तोंडच गप बसत नाही.
बघ इथं आहे.
अगं थांब की जरा, एक कडचं तर घेऊ दे. इथं येईना जाईना आधीच कान म्हणतात.
आता तो येणार का?
डॉक्टर अंकल, मैं डॉक्टर हो गई, मैं डॉक्टर हो गई. आउट.
बघ इथं पण.
दोन जुट्टेच घालायचे त्यापेक्षा तर.
हा नको बाबा.
असं
हा
प्रेमा दीदीनं कसं घातलेलं त्या नवं इथं आहे.
अगं थांब की.
एक पिंक आणि एक रेड.
हा ना, एक तर किती वेळ झालं दुपारपासून म्हणते झोपली मॅडम. बापरे, जशी शाळेतून आली तशी जी झोपली ती आत्ताच उठली, थोडा वेळ झाला.
सहा वाजता बरोबर उठले.
हा
What?
आ
किती वाजता उठली?
कधी आम्ही पहिलं
सिक्स सिक्स थर्टी.
तेच कसं घालायचं जमता जमेना.
मम्मा कशात तरी दिलता मला.
मी कधीच घातलेलं नाही दोन वेण्या, पहिल्यांदाच मी असं ट्राय करायले.
ओय मम्मा, त्यांनी कशात तरी होमवर्क दिलता.
हम्म.
हो
आणि हिचे केस एवढे सिल्की आहेत ना, एक तर ती जमणार नाही लवकर.
सगळे करली असतात त्यांचे काय हाल असतात.
त्यांचे तरी जमतात उलट. काय हाल असतात काय.
करली एकदम करली.
अरे इथं ये ना.
ए बघ त्याचं काय चालू आहे यार.
काय what?
हो बोलली.
काय
बघ ना कशात होमवर्क दिलाय का?
अगे
मी कर.
उद्या बी दोन झटके झाले. काय झालं काय?
काय केस तसले
अगं इथून कर ना, इथून नाही येत तुला करायला.
कुठून?
एवढे एवढे केस असतात ते इथून कर.
हे असं नाही करायचं.
इथून वरून मग असं कर ना डोसकं खाली तुझं.
हा
हे असं बोललं काय?
याय ना जाय ना आधीच.
असं बोलायचं आहे नंतर
दोन जुट्टेच घालतं निष्का. दे दाखव रबर.
नको नको ग.
अगं अगं रबर तर दे. हा मग असं कर खाली, ते तसलं करू नको.
दिलाय
मला जमना कसं काय, मलाच कळेना मला कसं जमना.
असं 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 कर.
थांब काय वटवट करू नको ग बस. अगं असं खाली तर
दिलाय कशात
बापरे, आई कशी घालायची.
तुमचे मोठे केस असतात
हा
त्या एवढेच होते बघ.
एवढेच
आईकडे जावं लागेल मग मला.
जा, आई चांगलं घालते. मारून मार
असं पकडायची आणि डायरेक्ट. होय झालं.
हा आता वरी कर की आता.
बघ तुझ्यामुळं
अशी
हम्म.
तुझ्यामुळे हे होईल.
अशी असते समज.
मम्मा माझं लिंबू दिलता.
अगं हे आधी हे लावत असतात ग.
एक हजार. हे का रे मायसेल्फ. ओय दीदीची केस बाहेर.
जम गया हमको ये नी जम गया,
पण उद्या लवकर करावा लागेल. जम गया
जम गया हमको भी ये नी जम गया, ये तो जम नहीं था.
स्कूलमध्ये. बघ पुढून घेतले ना म्हणून बँक्स येत नाहीत आता, है ना?
अच्छा अच्छा जमते की हमको भी.
अच्छा तुला पण असं येतं.
मग काय नाही येत मला.
होय
हे तर कुछ अलग ही होगा.
बापरे बाप.
अगं हे लाव आणि ह्याच्यावर ते लाव, तसं नको करू.
डॉक्टर अंजल
असं राहू दे ना, मी बोलते.
नाही.
इथून असं कर आणि असं असं हे रिबन लाव.
अजून दोन दोन झोटे आहेत का? हे रबर आहेत का अजून?
हे काय मग दोनच आहेत की मग
अजून दोन.
अजून दोन
कंगवा, अरे कंगवा कुठे गेला? मी ठेवलाय.
दोन जुट्टे अजून कशाला चार चार जुट्टे करायचे.
ओ इथून एक इथून एक.
चांगलं बनवलेलं खराब.
दे इकडं दाखव.
अगं तसं कशाला,
अगं गप ग ना, आता कंगवा घाले डोक्यात. काय तर
मम्मा असं कर, रब्बन बांध आणि छोटी बांध आणि ना ते असं कर
तुम्हाला येत नाही.
ते बरोबर केलतस तू, एकदम छान झालं.
आणि असं कर. वाव हे सुंदर.
छी किती घाण वाट.
वाव तुझे मोठे पण.
हम्म.
झुट्टे जमानात मला.
ते बरोबर केलं तर आता हे करायचं
गप ग वेणी. हा अगं नाही, तुझे केस ते असे खाली वर येत.
म्हणून अशी करायची वेणी घालतात.
हम्म
वेणी का बोलतात ग मराठीत?
हम्म
बघा काय बोलतात ग ह्याला निघल्यावर?
Pink red pink red.
<laughs> अगं कि अगं छान दिस दाख आती झालं नाही चांगलं.
शी बाय, हे काय केलं तू?
अगं किती छान दिसायले पण.
फक्त पॅटर्न सुंदर वाटत.
झुट्टो मेरे झुट्टो मेरे. थांब एक हेअरस्टाईल करू.
अगं तू वेणी घाल.
थांब, ह्याला जमते का वेणी बघू.
हा
हा असं असं जम जमतंय बघ, पण ते तसं जमना गेलंय.
असं तर कोणच घालत नाही.
असं सगळेच घालतात.
मम्मा परत आहे ना ते आहे ना धागा, त्याच्यात असं करायचं आणि
हम्म असं जमायला
तसं किती भारी आलं ते असं घालणार.
असं पण घालतात.
आणि थोडीशी सुटे.
पण रिबन सेम नाही ना, मग तसं नाही जमणार. छी किती घाण वाटाय.
शी दीदी तूच खाणार, तुला सूट करायचं है ना?
काय यार,
चांगलं आहे का?
हे सौदी बरं चल. ट्राय केलं नाही जमलं, विषय संपला.
काढ हे.
राहू दे थोडा वेळ तरी. छान दिसायले का नाही?
असं नाही आवडत.
थांब, ही फक्त वरी गेलं, ही खाली झालं. थांब अगं राहू दे ग.
हे हे वाला सुंदर आहे, हे वाला पाचचा.
वेणी घालायची होती मला. वेणी घालायचं तेच.
अगं छान दिसायले ग. ही असलीच आहेत तर आरोही तनिष्का.
मी आरोही आहे.
छान दिसायले का नाही सांगा. छान दिसायले आरोही तनु.
नाही
जाऊ दे आरोही, तुझे घालू आपण उद्या.
मूड खराब केला.
तिला झुट्टे घातले ते पण जमाना, वेणी काय मला जमाना गेली. किती वेळ झाला मी ट्राय करते पण ती वेणी जमलीच नाही. नाही लय सिल्की आहे तुझे केस.
तू गुळू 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 इकडून बांधलं की दुसरीकडून गुळू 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 निसतात आहे. तरी पण आपण ट्राय करू, डोंट वरी. एवढे सिल्की आहेत की असं इकडून बांधलं ना की लगेच असं गुळू गुळू गुळू. आणि अभ्यासू विद्यार्थी बघा पाहिले. काय चालू, पानं का पडले असते? हा, आणि स्कूलच्या बुकचे का पानं फाडायचे ना असे बुकचे?
माझे माझे का माय सेल्फ हे का.
छान दिसते. ठीक आहे, चला छोटूसा ब्लॉग इथेच थांबवते. ओके, बाय, गुड नाईट, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.